भारताचा वास्तविक जीडीपी म्हणजे सकल राष्ट्रीय उत्पादनाचा दर दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात सहा पूर्णांक चार दशांश टक्के इतका राहील असा अंदाज आर्थिक सर्वेक्षण अहवालात व्यक्त करण्यात आला आहे केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेत वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठीचा आर्थिक सर्वेक्षण अहवाल मांडला चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत वास्तविक जीडीपी विकास दर सहा टक्के असा या अहवालात म्हटलं आहे कृषी आणि सेवा क्षेत्राच्या बळावर देशानं स्थिर आर्थिक विकासाचा दर कायम राखला आहे असंही त्यांनी सांगितलं खरीप पिकांच्या विक्रमी उत्पादनामुळे तसंच पोषक कृषी व्यवस्थेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेत मागणीत वाढ झाली आहे असं अहवालात नमूद करण्यात आलं आहे कृषी क्षेत्र हे भविष्याचं क्षेत्र असल्याचं अहवालात नमूद केलं आहे जागतिक अर्थकारणात मागणी कमी झाल्यानं तसंच देशांतर्गत परिस्थितीमुळे उत्पादन क्षेत्राला अडचणींचा सामना करावा लागत असल्याचंही अहवालात म्हटलं आहे वित्तीय शिस्त आणि सेवा व्यापाराचं पाठबळ असलेला समतोल यामुळे स्थूल अर्थव्यवस्था स्थिर राहिली असल्याचं अहवालात नमूद करण्यात आलं आहे तळागाळात होत असलेल्या संरचनात्मक सुधारणा आणि सरकारी नियमन कमी करण्यामुळे विकासाला गती मिळेल आणि जागतिक स्पर्धेत आपल्याला टिकून राहता येईल अशी अपेक्षा या अहवालात व्यक्त करण्यात आली आहे जागतिकीकरणाची जागा आता जागतिक धोरणात्मक निर्बंधांनी घेतली आहे ज्यामुळे अर्थकारणाची पुनर्रचना करावी लागते आहे असं यात म्हटलं आहे वित्तीय सुधारणांवर भर आणि उद्योगस्नेही वातावरणाचा पुढचा टप्पा सूक्ष्म आणि मध्यम उद्योगाला उभारी देणारा ठरेल अशी अपेक्षा या अहवाल पायाभूत सुविधांची गरज पूर्ण करण्यासाठी खासगी क्षेत्रांचा सहभाग वाढवणं महत्वाचा ठरेल असं सांगत भांडवली गुंतवणुकीत सरकारनं सातत्यानं केलेल्या वाढीचा सा उल्लेख या अहवालात केला आहे देशात दरवर्षी ऐंशी लाख रोजगार निर्मिती करण्याचं उद्दिष्ट या अहवालात ठेवण्यात आलं आहे आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये ग्राहकांच्या क्रयशक्तीवर आधारित महागाईचा दर चार टक्के असेल असंही अहवालात म्हटलं आहे एप्रिल ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात किरकोळ महागाई दरात लक्षणीय घट झाली तसंच बँकांच्या पतपुरवठ्यात स्थिर वाढ झाल्याचं सा अहवालात नमूद करण्यात आलं आहे